नमस्कार. आ मी श्री शंभूश्वर सुधारणा समितीचे विश्वास मधुकर बिराजदार. आज रोजी महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी तालुका दक्षिण सोलापूरचे प्रतिनिधी सहकार महर्षी कर्मयोगी आ, नामदार सुभाष देशमुख साहेब ह्या संगम आरतीसाठी आज वेळात वेळ काढून आपल्या आपल्या स्थानी आलेले आहेत. आणि भारतामध्ये हिंदू संस्कृती मोठमोठे नदी, अध्यात्माचं संस्कृती, सनातन संस्कृती ह्या हिंदू संस्कृतीला त्याबद्दल सांगतेत. पण स्वातंत्र्य झाल्यापासून आपल्या तालुक्याला कितीतरी आमदार खासदार होऊन गेलेले आहेत, पण आपले सहकार महर्षी प्रयत्नाचा पराकाष्ठा करून ही स्थान आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये भारतात कसं वाढवता येईल हे जीवघेण्या प्रयत्न भरपूर आपल्याला सहकार्य केलेले आहेत. आणि सगळ्या बाबतीत ह्या गाव लहान असलं तरी सुद्धा देवस्थान आणि आपले सहकार महर्षी बापूसाहेब मोठे आहेत, हे यांचे कृपा ह्या स्थानावरती भरपूर झालेले आहेत. वस्तुस्थिती पाहावं म्हणलं तर आपल्या जिल्ह्यामधलंच प्रसिद्ध स्थान आहे. समतेचा क्रांतीचा प्रणेता, पृथ्वीवरचा समतेचा क्रांतीचा महात्मा बसवेश्वर म्हणून आम्ही सांगतो. आता मोदी साहेबांनी च्या विचारावरती महात्मा बसवेश्वराचा कितीतरी प्रभाव आहे, त्याच्यासाठीच त्यांनी दिल्लीमध्ये अनुभव मंटप मंटपम म्हणून एक मोठं सेमिनार हॉल बांधलेले आहेत. त्यांचं मुख्य स्थान हा दक्षिण तालुक्यामध्ये सीना भीमा नदीच्या पवित्र संगमामध्ये आहे. ह्या पवित्र एवढं मोठं स्थान असलं तरी सुद्धा इतके दिवस कोणी बघितले नव्हते. आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी सहकार महर्षी कर्मयोगी हा स्थानाचं सुद्धा प्रगती केलेली आहे आणि तालुक्याचं सुद्धा प्रगती केलेली आहे. आपल्या तालुक्याचा प्रश्न मांडावा म्हणलं तर हद्दवाडामध्ये वन खात्याचे भरपूर जागा आहेत, तिथं त्याचं सुधारणा चालू आहे. वड होटगीला तिथं पर्यटन केंद्राचं चालू आहे, नांदणीला पर्यटन केंद्राचं चालू आहे आणि कितीतरी शंभर टीएमसी पाणी खाली कर्नाटकमध्ये वाहून जात होते, तिथं वडापूरचं बंधारा करून अक्कलकोट तालुका आणि दक्षिण तालुका पलीकडच्या मंगळवेढा तालुक्याच्या सुधारणा त्याच्या मानसिक स्थितीमध्ये आहे. म्हणजे जिल्ह्याचे प्रतिनिधी असला तरी सुद्धा, तालुक्याचे प्रतिनिधी असला तरी सुद्धा जिल्ह्याबद्दल जिव्हाळ्याने प्रयत्न करणारे आपले सहकारची मर्जी आहेत. आपल्या या शुभ दिवशी संगमा आरतीला उपस्थित राहिल्याबद्दल शतशः अभिनंदन आणि धन्यवाद मानून माझं दोन शब्द संपवतो. हो अध्यक्ष, या हो. या साईडला या.
महाशिवरात्र
या.
महाशिवरात्रीच्या समस्त नागरिकांना मी शुभेच्छा देतो. गेली पाच सहा वर्षापासून भीमा आणि सीना नदीच्या संगमावरती पूजा करण्याची प्रथा या ठिकाणी सुरू झालेली आहे. मी सातत्यानं या पूजेला येण्याचा प्रयत्न करतोय. आज पण त्या पूजेसाठी आलो होतो.
समर्थ ऑफिस
आज सुद्धा या पूजेसाठी आवर्जून आलेलो होतो. मला सार्थ अभिमान आहे, जे आदरणीय मोदी साहेबांनी असेल, आमचे योगीजी असतील, यांनी प्रयागराजला ज्या पद्धतीनं केलेलं आहे, मला असं वाटतं त्याच्यामुळे देशवासियांची भक्तिमार्ग खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि अध्यात्म क्षेत्राकडे लोकांचा कल वाढत चाललेला आहे. आणि म्हणून कुडल संगमसुद्धा याच प्रकारचा आहे. दोन तालुक्याचा संगम असेल, दोन जिल्ह्याचा संगम असेल, दोन राज्याचा संगम असेल, दोन भाषेचा संगम असेल, या सर्व बाबी या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि मी समस्त नागरिकांना विनंती करतो, हे खरोखरच पाहण्यायोग्य ठिकाण आहे. पुरातन विभागातून ज्या गोष्टी चालू आहेत, तर मराठी शिलालेखसुद्धा आठशे वर्षापूर्वीचा मराठी शिलालेख या ठिकाणी आहे. आणि म्हणून या ठिकाणचं जे महत्त्व आहे ते अध्यात्म पर्यटन आणि सातत्याने जिल्ह्याचं आध्यात्मिक पर्यटन, धार्मिक पर्यटन व्हावं याच्यासाठी सुद्धा नियोजन विभागातून सातत्याने प्रयत्न करतोय. आता मला खात्री आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या क्षेत्रामध्ये आध्यात्मिक पर्यटनासाठी खूप सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.